नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या सेशनमध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीला कालपर्यंत माझ्याकडे जी माहिती आलेली की विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे, ओके, ती फॉर्म गेले. आता काल कालपर्यंत सांगतो मी तुम्हाला, आता याच्यापेक्षा जास्त गेले असेल तर ठाणे शहरला बघा पाच हजार प्लस फॉर्म तुम्हाला बघायला भेटेल कालपर्यंत. ठाणे शहर, ओके, ठाणे शहरला जवळपास पाच हजार प्लस, आता आकडा वाढला असेल, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर नाशिक ग्रामीणला थोडंसं जास्त आहे. पिंपरी चिंचवडला पोरो, पिंपरी चिंचवडला पिंपरी चिंचवड जवळपास एकोणावीसशे प्लस फॉर्म आहे, एकोणावीसशे प्लस, ओके, म्हणजे आता वाढला असेल, ठीक आहे, मी कालपर्यंत सांगतो तुम्हाला, याच्यापेक्षा जास्त झाले असेल आता, ठीक आहे, म्हणजे इथपर्यंत काल होते. वर्ध्याला जास्त फॉर्म आहे, ओके. वर्धामध्ये जर आज बघितलं असेल आपण वर्धा, आता काही काही विद्यार्थ्यांनी सांगितलं, आता ते आता काय म्हणजे विद्यार्थी तीन हजार चारशे प्लस फॉर्म तुम्हाला वर्ध्यामध्ये बघायला भेटेल, तीन हजार चारशे, ओके. त्यानंतर पुणे प्रिसनमध्ये, तर पुण्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर जवळपास चार हजार प्लस फॉर्म तुम्हाला तिथं बघायला भेटेल, चार हजार प्लस. त्यानंतर मम C P Mumbai, C P Mumbai जवळपास सगळ्यात जास्त फॉर्म आलेला आहे मुंबईमध्ये. सी पी मुंबईमध्ये आपण जर बघितलं असेल मित्रांनो तर जवळपास बारा हजार पाचशे प्लस फॉर्म आलेले आहेत, बारा हजार पाचशे प्लस फॉर्म तुम्हाला तिथं बघायला भेटेल. त्यानंतर S P Gadchiroli, S P Gadchiroli, S P गडचिरोलीमध्ये form सांगतोय तुम्हाला जवळपास सोळाशे प्लस फॉर्म तिथं आलेले आहे. आता सोळाशे म्हणजे इथपर्यंत होते, त्याच्यापेक्षा जास्त आले असेल, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला. नागपूर कारागृहाला सगळ्यात जास्त आले, नागपूर कारागृह, नागपूर कारागृह, नागपूर कारागृहाला चार हजार पाचशे प्लस फॉर्म आलेले आहेत, ओके, चार हजार पाचशे प्लस, ठीक आहे. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर रत्नागिरी अडीचशे प्लस आहे. अमरावतीला सोळाशे नव्वद आहे, अमरावती, अमरावती सोळाशे नव्वद प्लस फॉर्म त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल, ओके. आता सगळ्यात कमी फॉर्म हे हिंगोलीला आपल्याला बघायला भेटेल, हिंगोलीमध्ये किती दोन तीनशे फॉर्म आलेले आतापर्यंत, ओके. आता ही माहिती विद्यार्थ्यांकडून घेतलेली, त्यांचा टोकन नंबर पण त्या हिशोबाने आपण काल झालेले हे कालपर्यंतच, संध्याकाळपर्यंतच, आज वाढले असेल, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, ठीक आहे. आता उद्या मी तुम्हाला बुलढाणा जिल्हा काय असेल आणि जालन्यामध्ये जवळपास साडेपाचशे काहीतरी आलेले जालना जिल्हा, आजचं फॉर्म भरलेले काही विद्यार्थी मॉर्निंगला साडेपाचशे प्लस काहीतरी आलेले आहे जालना जिल्हा. अजून फॉर्म भरायला सुरुवात केली नाही विद्यार्थ्यांनी, वीस तारखेच्या नंतर तुम्हाला जाळून धरू सगळं सगळं <laughs> एकदाच बघायला भेटेल. तर हे आता जसं जसं फक्त सगळ्यात जास्त फॉर्म कुठं कुठं भरताय विद्यार्थी, S R P F, driver, okay, bandsman, okay, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. त्या त्या ठिकाणी फॉर्म भरताय. अजून मेन जे आहे कॉन्स्टेबल पदासाठी जास्त कोणी फॉर्म भरत नाही आहे सध्या. ओके, तर एस आर पी एफला जास्तीत जास्त फॉर्म जातात. एस आर पी एफला जर बघितलं असेल आपण पोरांनो तर एस आर पी एफ दौंडला जवळपास तेवीसशे प्लस फॉर्म गेलेले आहेत S R P F Daund. आणि काटोलला जर बघितलं आपण तर जवळपास सतरा अठराशे काहीतरी फॉर्म आहेत आतापर्यंत. ठीक आहे, येस. आणि गोंदिया एस पीला आठशे प्लस फॉर्म आहे, गोंदिया एस पी आठशे प्लस. तर ही माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. ओके, कालच्यापेक्षा फॉर्मची संख्या थोडीशी वाढलेली आहे. आणि जे विद्यार्थी तयारी करताय पोलीस भरतीची त्यांना सांगू इच्छितो की आपण भूमितीचं लेक्चर आज घेणार आहोत नऊ वाजता. तर सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला आपलं जे लेक्चर असेल भूमितीचं त्याचा फायदा नक्कीच होईल. ओके, आणि माहिती जर आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि कोणी मित्रांनी जर फॉर्म भरला असेल तर कृपया करून कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे. ठीक आहे, येस. तर ही माहिती आपण सांगितलेली आहे. ठीक आहे, तर मुंबईला जवळपास साडेबारा हजार प्लस फॉर्म गेले, मुंबई सगळ्यात जास्त, कमी हिंगोलीला गेलेले दोन तीनशे चारशे फॉर्म काहीतरी आहे. ठीक आहे, नंतर ठाणे शहरला पण आहे. ठीक आहे, तर उद्या मी तुम्हाला बुलढाणा जिल्हा किती असेल, अकोला जिल्हा वगैरे जे आहे आपला जिल्हा प्रॉपर त्यामध्ये किती असेल बाकीचे ते आणि बाकीचे अपडेट पण तुम्हाला मी उद्या सेशन सांगेल तुम्हाला, तसे अपडेट आपल्याला मिळेल. पण मला सांगायचं एवढं की फॉर्म मी लवकरात लवकर भरून अभ्यासाला सुरुवात करा, कारण की आपलं रोज रोज आपण जर बघितलं त्याच्यातच दिवस चालले. ओके, है ना, थोडंसं फॉर्म भरून लगेच अभ्यासाला सुरुवात करा. आपला मित्र कुठं भरतोय, आपण कुठं भरतोय अशापेक्षा थोडंसं मेहनत आपल्यालाच घ्यायची, लक्षात ठेवायचं आहे, है ना. स्वतःचा अभ्यास स्वतःला करायचा आहे, बरोबर आहे. त्यामुळे फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा, डॉक्युमेंट्स व्यवस्थित ठेवा. ठीक आहे, येस. आणि संध्याकाळी अटेंड करा सेशनला. आणि यूट्यूब चॅनलवर आपण रोज जवळ आता प पाच हजार प्लस प्रश्नांचा सराव घेणार आहोत. ओके, तर टायमिंग पण काय ठेवायचा तो पण मला कृपया करून कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुम्ही सर्व विद्यार्थी प्रिय असाल. आणि मला लेक्चरची लिंक पाहिजे असेल, आपलं टेलिग्राम चॅनल आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यावर जॉईन करायचं तुम्हाला टेलिग्राम चॅनल. ओके, आणि पोलीस भरतीची बॅच आपण लेखी परीक्षेची रेकॉर्ड बॅच चारशे नव्याण्णव देतोय, त्यासाठी तुम्हाला डाउनलोड करायचं आहे Santosh K academy app. Okay, Santosh K academy play स्टोअरला जाऊन. ठीक आहे, येस. तर व्हिडिओ नेक्स्ट सेशनला काळजी घ्या, अभ्यास करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.